हाय सगळ्यांना नमस्कार. कसे आहेत सगळे? आज काय विशेष असं काय नाही हो. का इकडं शिशा पाठीमागं झोपली. आता मी करते चहा. आता चहाचा टायमिंग झाला आहे. चहा ठेवला इथं करायला. आणि त्यात टाकायची साखर आणि इलायची टाकते. या सगळ्यांनी चहा प्यायला मस्त असा. इथं समृद्धीची हां आली वाटतं लाईट. लाईट गेली होती, मशीन चार्जिंगला लावली इथं का. त्याचा अभ्यास घेत होते मी. लागले तर चला, लाईट गेली ती, आता आली लाईट. श्रीशा झोपली ती दाखवते तुम्हाला. आणि समृद्धी चाललाय अभ्यास इकडं, अभ्यास करत बसली. काय करते काय माहिती, ऊस कपास चालले, अभ्यास नाही करत. हो का? आज काय मशीन लावली नाही तिला. आणि इथं गहू काढले ते दळण करायचे आणि कोरवडे करायचेत ना, त्यासाठी पण भिजाय घालायचे ते गहू. तर हे बघा समृद्धीची काय ॲक्टिव्हिटी घेतली आज. मॅडमने असं सांगितलं होतं सोप्पं सोप्पं शब्द तिला हे करायला शिकवा म्हणून. तर मला चालते म्हणून त्यासाठी हो काही एवढं असं शिकवायसाठी सगळं चित्र जोडून घेतले ती. काय म्हणते? अभ्यास करते, अभ्यास करते म्हणते ती. तर चला या सगळ्यांनी चहा प्यायला मस्त असा. तर सकाळी श्रीशा काय काय मस्ती करत होती, काय काय करायला लागली काय काय नाही, मी तुम्हाला ती आपल्या दुसऱ्या दुसऱ्या म्हणजे पुढं टाकते, पुढं टाकलंच मी. आता ती झोपली, पण तिला सकाळ काय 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 केलं काय काय नाही ती सगळं मी दाखवेन तुम्हाला. थोडं थोडं मी शूट घेतलं आहे. आता झोपली, झोपली ना उठली ना त्यानंतर पण दाखवते. आपला चहा तयार आहे. या सगळ्यांनी चहा प्यायला जायचं होतो बोलायचं ना. चला चहा पिते आणि मग तुमच्यासोबत बोलते. बघा श्रीशा का नाही स्टूल आहे त्याला धरून उभा राहायचा प्रयत्न करत होती. पलीकडे समृद्धी बसली या. उभा राहायला ती धरून शिकली, पण तिला भीती वाटत होती, धरू का नको धरू का नको, तरी प्रयत्न करत होती धरायचा आणि उभा राहायचा. आता ती चांगली एकटी म्हणलं तर उभा राहायला शिकल आता थोड्या दिवसात. बघा आता कशी उभा राहती. हो हो श्रीशा बघा शिकली उभा राहायला धरून आता, है ना बाळा? धरून उभा राहायला शिकली श्रीशा. इकडे इकडे बघ श्रीशा.
ही बघा श्रीशा आता खेळायला लागली कशी मस्त अशी धरून उभा राहिली चांगली, है ना बाळा? कशी बघते बघा कॅमेऱ्यात, तिला बी कळतंय कॅमेरा चालू केला की कॅमेऱ्यात बघत बसते. धरून अशी उभा राहिली या. बोल ना बाळा, बोल, काय करते? बसली खेळत. बघा म्हणती दादा दादा. बघा लागली खेळाय का हाताने आणि तिला खेळायचं असले असं खेळायला तिला लय भारी वाटतं, पण ते तिला ती खिडकी छोटी आहे ना, त्यामुळे एवढं सरळ उभा राहिले नाही. असं खाली खिडकीला काचल धरून उभा राहते सरळ. तर चला सांगा कशी वाटते श्रीशा. गव्हाचं दळण करते हा. बघा गहू दिसलं का? सॉरी सांगितलं खाली डब्यात केलंय दळायला, दळण दळायसाठी. समृद्धी पाठीमागं दाखवते, दाखवते. हे बघा समृद्धीचा. आणि बाळ तो दिसला तिकडे, तिकडे झोपली श्रीशा. आणि हे बघा हे करायचं, हे करायसाठी कोरवड्यासाठी नीट करून ठेवा म्हणलं. भिजाय घालायचं ते आजच. सोंड इकडं व्हायला लागलं ना, एवढं नाही तर त्या दिवशी चाळलं होतं मला वाटतं 8-10 गावाला जायचं चाळलं होतं, तेव्हा नव्हतं काय तुझं, आता थोडं थोडं व्हायला लागलं ते. तर म्हणलं चला चाळून थोडं हे करायला ठेवावं होतं. अभ्यास दाखवते. चला 5 वाजायचा टायमिंग झाला आता. 5, हां 5 वाजले ते. पक्ष्यांचा किलबिलाट चालला इकडं आता, पलीकडे झाड आहे ते. आता झोपली या आता, म्हणजे तुम्हाला मागे दाखवलं तेव्हा झोपली हा. मला वाटते 4 वाजता झोपली असेल, 4 वाजता. आता 5 वाजता तासभर झालं झोपली या. म्हणून त्या झोळीतनं काढली नाही. झोळीतनं काढली की मला वाटलं कोण आलंच. झोळीतनं काढली का नाही लगेच उठून खाली टाकली की रडत बसती. मग त्यापेक्षा म्हणलं आपलं झोळीतच बरे. आता हे कोरवड्याचं करायचं म्हणलं सगळे एक नाही कुडी ना कुडी इसून काढायला लागते बघा, अजिबात खराब नाही तर.
गहू हाणून टाकले, टाक. बघितलं का गहू कशी गहू खाते? गहू तिला लय लागतात खायला. आधी नुसतं चाळून घेते आणि नंतर मग नीट करत बसते, कारण नीट तर चांगलं व्यवस्थित नीट करावं लागणार आहे, तर त्याशिवाय त्यातल्या कुठ्या सगळ्या निघणार नाही. लय नाही ते पण तेवढ्या आहे, तेवढं सगळे गोळ्या तर करावं लागतील की. तर काय चाललंय बाकी सगळ्यांचं मग? आज काय स्पेशल आपला ब्लॉग नव्हता. आज श्रीशा थोडीशी गमती चमची दाखवलं, ते बाकीचं काय दाखवलं नाही. जेवाय बनवलं होतं काय डाळ भात आणि टोमॅटोची चटणी आणि काय बनवलं होतं, भाकरी. आता संध्याकाळी पण काहीतरी बनवते. आज त्यांना सेकंड आहे ना, सेकंडला गेलं ते. आता यायला त्यांना लेट होतं, येसतोपर्यंत स्वयंपाक वगैरे करून ठेवायचा. समृद्धीचं काय चाललंय पाठीमागं तिकडं, बघितलं का कशी खेळते. आजचा व्हिडिओ कसा वाटतोय? स्पेशल असं काही नाही आहे. बघा कांदे आपले गावाकडून आणलेले कांदे आहेत. आता चांगले वाळले ते या, हो का, चांगले वाळलेत कांदे म्हणून भरून ठेवले नाही, तर म्हणलं असू द्या, वाळतील चांगले आणि चांगले पण राहतील. तर चला मग, कसा वाटतो आपला व्हिडिओ? आज काय मिनी ब्लॉगच बनवला, आज लय मोठा व्हिडिओ बनवत नाही आहे, मिनी ब्लॉगच बनवते आज. तर सांगा कसा वाटतो आजचा व्हिडिओ कमेंट करून, आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा प्लीज. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.